ठाकरेंच्या शिलेदारासाठी शिंदेसेना मैदानात, रक्ताचं पाणी करून जिंकायचंय, भाजपविरोधी निलेश राणेंचा एल्गार. तळ कोकणात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर वातावरण तापलेलं आहे. SINDHUDURG जिल्ह्यात शिवसेना आणि भाजप यांची महायुती झालेली नाही, तर शिवसेना नेते निलेश राणे यांनी कणकवली शहर विकास आघाडीला पाठिंबा दिलेला आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पदाधिकारी असलेले माजी नगराध्यक्ष संदेश पारकर हे कणकवली शहर विकास आघाडीतून नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत. त्यामुळे उपमुख्यमंत्री eknathshinde यांच्या नेतृत्वातील शिवसेनेचे आमदार निलेश राणे हे ठाकरे गटाच्या नेत्यासाठी मैदानात उतरल्याचं चित्र आहे. जीवाचं रान करू, रक्ताचं पाणी करू, काय वाटेल ते झालं तरी चालेल, पण या कणकवली शहर विकास आघाडीला नगराध्यक्षपदाचे उमेदवार संदेश पारकर आणि नगरसेवकांना निवडून आणू असा पण निलेश राणे यांनी बोलताना व्यक्त केला आहे. संदेश पारकर कणकवली शहर विकास आघाडीच्या नगरसेवकांसाठी झालेल्या सभेत शिंदेंची शिवसेना आणि ठाकरेंची शिवसेना अशा दोन्ही पक्षांचे पदाधिकारी एकत्र आले. निलेश राणे यांनी कणकवली येथे बुधवारी रात्री उश-, उशिरा झालेल्या जाहीर सभेत केलेले भाषण चर्चेचा विषय ठरले. संदेश पारकर यांच्या रूपाने सिंधुदुर्गच जिंकणार, समोर कोण आहे याचा विचार करू नका अशा शब्दात आपल्या भावना व्यक्त करत निलेश राणे आता थेट रणांगणात उतरले आहेत. आणि यावेळी व्यासपीठावर सतीश सावंत, माजी आमदार राजन तेली, नगराध्यक्षपदाचे उमेदवार संदेश पारकर आदी उपस्थित होते.
निवडणूक लागल्यानंतर, आता निवडणूक काही दिवसापूर्वीच लागली, <clears throat> आमचं पूर्वीपासून ठरतच होतं. आणि जसं मी मालवणमध्ये दोन दिवसापूर्वी म्हणालो की आम्ही महायुतीसाठी प्रयत्न केला पण तो यशस्वी झाला नाही. त्यांना आमच्याबरोबर युती करायची नव्हती, ज्यांना आमच्याबरोबर युती करायची आहे त्यांच्याबरोबर आमची युती झाली आणि म्हणून प्रचारासाठी मी कणकवलीत आलो.
साहेब, कणकवलीच्या निवडणुकीसाठी तुम्ही आताच एक सूचक वक्तव्य केलं आहे की मी आलो आहे, अजून कोण पाहिजे, अजून पाहिजे तरी येणार. कोण शिवसेनेचे किंवा वरिष्ठ नेते?
शिवसेनेमध्ये एवढे नेते आहेत, आमच्या आमचे स्टार प्रचारकच चाळीसची यादी आहे, कोणी येऊ शकतात. आता ते आणि निवडणुकीच्या प्रचारामध्ये पार्टी पाठवतच असते, लक्षात घ्या. म्हणून कोण येतील काय नाही ती नावं आम्ही नंतर जाहीर करू, ते तुम्हाला कळणारच आहे. पण आम्ही सक्रिय झालेलो आहोत शहर विकास आघाडीला निवडून आणण्यासाठी. जे नेते येतील ती यादी तुम्हाला आम्ही नंतर कळवू.
पण सर, युती होऊ नये म्हणून याला विरोध कोणाचा होता?
बाहेरून होता, जिल्ह्यातून कोणाचा नव्हता.
बाहेरून कोणाचा होता?
मला काय माहिती, तुम्ही शोधा आणि मला सांगा, पण जिल्ह्यातून कोणाचा नव्हता.
कारण राणेसाहेब स्वतः युतीसाठी आग्रही होते.
हो, आ मी तुम्हाला आजही सांगतो, राणेसाहेब युतीसाठी आग्रही आहेत अजूनही. एकवीस तारखेची ती काय
अजून आशा आहे?
होईल.
आता नाही वाटत मला, आता नाही वाटत, कारण का साहेबांनी स्वतः सांगितलं की आता तुम्ही थांबू नका, शिवसेना म्हणून तुम्ही किती दिवस थांबणार आहात, तुमचाही मोठा पक्ष आहे, आता थांबणं योग्य नाही. वेळोवेळी प्रयत्न झाले, किती लोकांनी प्रयत्न केले, किती दिवस आम्ही प्रयत्न करायचे, किती बैठका घ्यायच्या, त्याला काहीतरी मर्यादा आहेत. उत्तर आम्हाला जे काही आलं ते काय समाधानकारक नाही. आम्ही राणे साहेबांसमोर तोही प्रस्ताव ठेवला की साहेब उत्तर अशी समाधानकारक येत नाही आहेत आणि आम्ही किती दिवस थांबणार आहोत, आणि जास्त दिवस थांबून उपाय नसतो, उपयोग नसतो. कार्यकर्ते थांबलेले आहे, ही कार्यकर्त्यांची निवडणूक आहे, लक्षात ठेवा, ही काय आमदार खासदारांची निवडणूक नाही. म्हणून आम्ही डिसिजन घेतला, जिथे शिवसेनेला सोयीचं वातावरण आहे, चांगलं वातावरण आहे, चांगले उमेदवार आहेत, चांगल्या उमेदवारांसाठी प्रचार करता येईल अशा उमेदवारांना आम्ही पाठिंबा देणार.
साहेब, आपण आता सोहळावरती निवडणूक लढताय, काय चित्र असेल म्हणजे?
चारीच्या चारी, जिथे जिथे कणकवलीमध्ये शहर विकास आघाडी आणि बाकी तिन्ही मालवण, सावंतवाडी आणि वेंगुर्ला सगळीकडे शिवसेनेचा झेंडा लागणार.
साहेब, आता आपण.
Bureau report, S B N Marathi, Kankavli.